राज्यात छत्रपतींच्या जयंतीच्या निमित्तानं महाराजस्व अभियान राबवण्यात येणार असून पुढील 3 महिन्यात तालुका स्तरावर शासकीय शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या कार्यक्रमाच्या उपलक्ष्य maharashtra शासनाने माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या सूचनेनुसार maharashtraमध्ये या 3 महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आम्ही घेतो आहे. या अभियानामध्ये 15 सेवा जनतेला मिळतील. 7 मार्च आणि 14 मार्चला, 7 एप्रिलला, 10 एप्रिल आणि 18 एप्रिल आणि 8 मे आणि 15 मे या काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 6 शिबिरं होणार आहेत.
तर न्यू nagpurसाठी सरकारनं जे काही पॅकेज तयार केलं आहे ते उत्कृष्ट आहे. आतापर्यंत भूसंपादनानंतर कधीही प्लॉट मिळायचे नाही. नवीन nagpurच्या कमर्शियल एरियामध्ये त्या ठिकाणी प्लॉटसुद्धा देत आहेत, त्याचबरोबर पॅकेजसुद्धा देणार आहे, असंही ते म्हणाले.
जे काही पॅकेज आम्ही नवीन nagpurला तयार केलं आहे ते उत्कृष्ट पॅकेज आहे. आतापर्यंत कधी भूसंपादनानंतर त्यांना प्लॉट मिळायचे नाही, पण त्या नवीन nagpurच्या कमर्शियल एरियामध्ये त्यांना प्लॉटिंग आम्ही देतो आहे, प्लॉट देतो आहे, दरही आम्ही देतो आहे. आणि त्यांनी सर्वांनी जी काही माझ्यासोबत चर्चा झाली, माननीय मुख्यमंत्री मोदी अशी चर्चा झाली, जे आम्ही त्यांच्यासमोर मांडलं त्या आधारावर त्यांनी आता सर्वांनी कन्सेंट दिलेला आहे. आता आम्ही लवकरच लँड ॲक्विशन करू आणि या सर्वांना योग्य मोबदला, त्यांना दिलेला प्लॉट हे सर्व देऊ आणि नव्या nagpurचा संकल्प आम्ही पूर्ण करू.
15 ऑक्टोबर 2024च्या आधी ज्या लोकांनी भूखंड घेतले असतील त्यांना अधिकृत करून खरेदी विक्रीची योजना केली आहे. त्यात आम्ही तुकडेबंदी कायद्याचाही समावेश केला आहे. त्यानंतर कुठलंही अनधिकृत लेआउट चालणार नाही. जो नियमांचं पालन करणार नाही त्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील, असंही बावनकुळेंनी स्पष्ट केलं.
15/10/2024च्या आधी ज्या ज्या लोकांनी जिथे जिथे भूखंड घेतले असतील, जर एखादा लेआउट अनधिकृत असतील त्यांना अधिकृत करून त्यांच्या खरेदी विक्री करण्याची योजना आम्ही तयार केली. तुकडेबंदी कायदा रद्द केला आहे, त्यातच आम्ही सर्व समाविष्ट केला आहे. पण यानंतर मात्र 15/10/2024 नंतर मात्र कुठले अनधिकृत अभिन्यास चालणार नाही. 15/10/2024 नंतर जो नियमाचं त्या ठिकाणी पालन करणार आहे त्यावर कडक कारवाई, फौजदारी गुन्हे आम्ही दाखल करणार आहे. 15/10/2024च्या आत जे काही बांधकामं झाले, गुंठेवारी कायदा आणि तुकडेबंदी कायदा यामधील जी SOP आम्ही तयार केली त्याचं रेग्युलेशन आम्ही करू. पण नंतर मात्र 15/10/2024 नंतर याला माफी नाही आहे. हे असं त्या ठिकाणी अवाढव्य पद्धतीने चाललेलं बांधकाम हे चालणार नाही. रिजनल प्लॅनमधल्या तरतुदी आम्ही पालन करू, UDCPR आणि DP प्लॅनमधल्या तरतुदी आम्ही पालन करू. यानंतर मात्र चुकीच्या पद्धतीने केलं तर त्यांना काही आम्ही सोडणार नाही.